कामगार सुरक्षा धोक्यात, बिल्डिंगवरून पडून दोन तरुणांचा मृत्यू, जबाबदार कोण? कामगार सुरक्षा कायदे केवळ कागदावर. नाशिकमध्ये दोन कामगारांचे प्राण गेले, आता न्याय मिळेल का? राहू हॉटेलसमोर पवननगर हाईट्स, पेठ रोड, नाशिक येथे 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजेला तरुणाचा बिल्डिंगवरून पाय घसरून तळमजल्यावर पडल्याने मृत्यू झाला. मयत कामगाराचे नाव किरण खंडेराव अंभोरे, वयवर्षे 20, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील तरुण कामासाठी नाशिक येथे कार्यरत असताना ही दुर्दैवी घटना घडली. याचवेळी बिश्वजीत मोहनजीत बिश्वा, वयवर्षे 20, पश्चिम बंगाल येथील रहिवासी असून नाशिक येथील RD circle जवळील विराज इस्टेट नवीन बांधकाम इमारतीच्या 14व्या मजल्यावरून जमिनीवर पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. विराज इस्टेट क्युलियन पार्क येथे 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30लाच या देखील कामगार तरुणाचा मृत्यू झाला. एकाच दिवशी एकाच वेळी दोन कामगार गेल्याने कामगारांमध्ये शोक व्यक्त केला जात आहे. अशा घटना थांबण्याचे नाव घेत नाही. एकामागे एक अशा दरवर्षी अनेक कामगारांचे असे मृत्यू होतात. याला नक्की जबाबदार कोण असे प्रश्न नाशिककर विचारत आहेत. सदर घटनांची नोंद संबंधित म्हसरूळ पोलीस स्टेशन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक येथे करण्यात आली आहे. प्रश्न हा आहे, सेफ्टी किट घालणे कंत्राटदार अथवा मालक बंधनकारक का करत नाहीत, का उपलब्धच करून देत नाहीत? माथाडी कामगार कल्याण महामंडळ नोंदणी या प्रोजेक्ट्स आस्थापनांची झाली आहे का? कामगारांचे चलन ते भरतात का? PF, ESIC, E Shram card, कामगार कल्याण महामंडळ नोंदणी अशा अनेक कामगारांच्या हिताच्या योजना त्यांना मिळतात का? जर हे सर्व सरकारी नियम लागू आहेत तर पडताळणी करण्याचे काम कोणत्या अधिकाऱ्याचे आहे? जर आहे तर ते अधिकारी पडताळणीसाठी अशा ठिकाणी अगोदरच का जात नाहीत? राज्य शासन व केंद्र शासन यांचे सर्व नियम धाब्यावर ठेवून संबंधित मालक, कंत्राटदार हे अधिकारी वर्गाला आपले पार्टनर करत असल्याची चर्चा सर्वसामान्य कामगारांमध्ये सुरू आहे. कामगार तक्रार करण्यासाठी पुढे येऊ शकत नाहीत असे कामगारांचे म्हणणे आहे.
नमस्कार, आपण आता गोविंदनगर परिसरात RD circle येथे उपस्थित आहोत. काल 21 तारखेला काल सकाळी एक तासामध्ये, अवघ्या एक तासामध्ये सकाळी 8 ते 9च्या दरम्यान नाशिकमध्ये दोन कामगारांचा मृत्यू झाला आहे. आणि कामगारांचा मृत्यू हा एकाचा पाय सटकून म्हसरूळ परिसरात झालेला आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये त्याची नोंद केलेली आहे मृत्यूची. आणि दुसरा मृत्यू झालेला आहे RD सर्कलजवळ विराज स्टेट ह्या अपार्टमेंट्सचं काम चालू आहे, ह्या प्रोजेक्टचं काम चालू आहे. हा विराज स्टेट प्रोजेक्ट्स किती उंच आणि किती भव्य दिव्य, किती मोठा आहे, आपण जरा एक नजर टाकूया.
अजून याची ही साईट पण इकडे चालू आहे आणि ह्या ज्या साईट चालू आहे सर्व ह्या अगदी नाल्याच्या जवळच चालू आहे. नदीपात्र नाल्याच्या जवळ ह्या साईट चालू आहे. आता आपण बघतोय की ह्या कामगारांच्या संदर्भात आपण यापूर्वी पण खूप वेळेला अनेक वेळेला कामगार रस्त्यावरती कामगार काम करताना दिसतात, त्यांना अनेक वेळेला स्टिंग ऑपरेशनद्वारे विचारतो PF ESIC फाडला गेला आहे की नाही, कामगारांच्या सुविधा कामगारांना मिळाल्या आहेत की नाही. बिल्डर आस्थापनेला विनंती, अक्षरशः विनंती, आता तरी तुम्ही जागे व्हा, आता तरी तुम्ही कामगारांचा वेतन श्रेणीचं उल्लंघन करू नका. शासन वेतन श्रेणीप्रमाणे त्यांना कामगारांना पगार द्या, शासन वेतन श्रेणीचे उल्लंघन करू नका. आणि माथाडी कामगार कल्याण महामंडळ हे शोला आहे का हो? माथाडी कामगार कल्याण मंडळाचे मध्ये मालक आस्थापनांनी रजिस्ट्रेशन करणे, कंपनी जेव्हापासून चालू केली त्या चालू करण्यापासून नोंदणी करणं गरजेचं असतं. आता ह्या नोंदणीमध्ये 12 रुपये आणि कामगाराचे 6 रुपये हे कंपल्सरी माथाडी कामगार कल्याण महामंडळामध्ये भरणं अनिवार्य असतं. तसेच PF ESICचे चलनं देखील भरणं गरजेचं असतं. आणि याच्याचबरोबर माथाडी कामगार कल्याण माथाडी कामगारांना सेफ्टी किटसाठी किट उपलब्ध होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता सेफ्टी किट कामगार घालत नाही, कामगार आम्ही देतो पण आम्ही घालत नाही ते आणि तसेच जातात साईट्सवरती, हे अशी अनेक उत्तरं दिली जातात. तसेच काही कंत्राटदारांच्या वरती हे आरोप ठेपून मालक लोक ह्यातनं विभक्त होतात की मला माहीत नाही, हातवरती करतात. आणि अनेक गोष्टी आता तरी ही माहिती काढता काढता खूप आम्हाला त्रास झाला. सर्व माहिती गोळा करणं, तिथे जाणं, शूट नका घेऊ, हे नका करू, ते नका करू, कामगारांना भेटू नका, बाईट घेऊ नका, असे खूप बंधनं ह्या पत्रकारिता क्षेत्रातसुद्धा आहे बरं का. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभं आहोत या ठिकाणी कामगाराचा मृत्यू झालेला आहे आणि कालच झालेला आहे. 14व्या माळ्यावरनं हा कामगार खाली जमिनीवर आपटलेला आहे. ह्या 14व्या माळ्यावरनं हा कामगार पडला. आता यांना दिलेल्या सूचनांपैकी एक सूचना अशी आहे की यांना नेट लावायला लावली, बिल्डिंगच्या आजूबाजूनी नेट लावायला लावलेली आहे. आता ती नेट कशी लावली आहे का तिथं अक्षरशः त्या नेट एकदम साध्या आहे, म्हणजे कापडी नेट आहे, त्याच्यावरती 50 किलोचा, 60 किलोचा, 70 किलोचा माणूस आदळला की नेट फाटणार आहे आणि तो माणूस खाली पडणार आहे, बरोबर. आता कामगारांच्या सेफ्टीसाठी ह्या नेटला वापरायला लावलेलं आहे किंवा एखादा मोठा दगड स्टोन खाली डायरेक्ट पडू नये किंवा त्याच्यातनं कोणाचा मृत्यू होऊ नये याच्यासाठी ह्या नेट लावले गेले आहेत. आता ह्या नेट त्यांनी वापरल्या गेलेल्या नेट ज्या आहेत ना त्याला लाकडी पाईप आपण बघू शकतो, लाकडी पाईपामार्फत वरती ना सर्व लाकडी रॉड आहे, लाकडी फक्त त्या लाकडी रॉडच्या माध्यमातून ते सगळं फिटिंग केलेलं एकदम अलगद आहे आणि त्याच्यावरती एखादा माणूस आपटला, आदळला तर तो डायरेक्ट खाली जमिनीवरती पडू शकतो. हा धोका शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच कालचा दुर्दैवी मृत्यू त्या दोघंही कामगारांचा झालेला आहे. आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा, कामगार आयुक्तांचा निष्काळजीपणा, बांधकाम कामगार जे अधिकारी असतील त्यांचा निष्काळजीपणा, संबंधित बिल्डर आस्थापनांना परवानग्या जेवढ्या काही दिलेल्या आहेत त्या प्रशासनाचा निष्काळजीपणा, ह्यावरती आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. आणि याच्या माध्यमातून मालक आस्थापनांनी तत्काळ त्यांचे रजिस्ट्रेशन आमच्याकडे सादर करावेत. आम्ही असे ईमेलद्वारे आम्ही तक्रारी देतो आहे. कामगार आयुक्तांनासुद्धा यावरती तक्रार आम्ही स्वतः चॅनलच्या माध्यमातून देतो आहे. आणि या बिल्डर आस्थापनांकडनं संबंधित रजिस्ट्रेशन केल्याचे, चलन भरल्याचे कागदपत्र देखील मागतोय. आता यामध्ये त्यांची अक्षरशः धांदळ उडून गेलेली आहे. ते पुढे येत नाही, ते बोलत नाही. काय कारण आहे? जर तुमचं सगळं रजिस्ट्रेशन आणि तुमचं दिलेले परवाने सगळे काही उपलब्ध असतील तर तुम्हाला घाबरायचं काय कारण आहे? तुम्ही सांगा ना, जी घटना घडली, कशी घडली, काय घडली, कामगार कुठून आला, कुठे राहत होता, त्याला जेवणाची व्यवस्था केलेली होती का नव्हती. इथे अनेक कामगारांचे असे हाल बघायला मिळतात की कामगारांची जेवणाची व्यवस्था देखील, ते मध्यान्ह भोजन हे देखील बिल्डरांना सांगितलं गेलं आहे, सूचना दिल्या आहेत, योजना भरपूर आहेत, ई श्रम कार्ड योजना आहे, पण एकाही कामगाराकडे कुठलंही योजनेचं कार्ड नाही, एकाही कामगाराकडे कुठलीच नावनोंदणीचं कार्ड नाही आणि कुठल्याच मालकाकडे कामगारांच्या संदर्भात फायद्याच्या योजना संदर्भात चलन देखील नाही. असं परिस्थिती एकंदरीत होते. असे अनेक कामगारांचे जीव जाऊ शकतात, अनेक कामगारांचे, निष्पाप कामगारांचे या माध्यमातून जीव जाऊ शकतात. भारतभर ह्या मोहिमेला सरकारने हाताशी धरून खरोखर या बिल्डर आस्थापना असतील किंवा मालक आस्थापना असतील, कंत्राटदार असतील, यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी विनंती मी करतो. धन्यवाद. स्वातंत्र्य न्यूज, नाशिक.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.